जन्मलेल्या बालकाला 5 पिता असतात ह्याची एक ओवी भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेली आहे. अध्याय नंबर 13, ओवी नंबर 81. देव म्हणतात, उपजलिया बाळकासी तत्वता,
उपजलिया बाळकासी तत्वता,
पंचविध जान पिता, जनिता आणि उपनेता,
पंचविध जान पिता, जनिता आणि उपनीता,
तिजा प्रतिपाळिता अन्नदाने.
त्रिजापती पाळिता अन्नदाने.
अर्थ लक्षात घ्या. देव म्हणतायत की जन्मलेल्या बालकाला एक या संपूर्ण ब्रह्मांडाचा जो जनरेटर आहे, म्हणजे जन्मदाता आहे, जो सर्वांमध्ये चैतन्य टाकतो, तो ब्रह्मदेव हा सर्वांचा जनक आहे. सर्व सृष्टीचा निर्माणकर्ता तो आहे, म्हणून त्याला एक नंबरचा पिता मानलेला आहे, तो ब्रह्मदेव. दुसऱ्या नंबरचा पिता म्हणजे जो सगळ्यांचा सांभाळ करतो, या ब्रह्मांडातल्या सगळ्या प्राणीमात्रांचा सांभाळ करणारा नारायण हा दुसरा पिता आहे, जो सर्वांचा सांभाळ करतो. तिसरा पिता असतो तो जो उपनयन करून वेद अध्यापन करून उपनयन करणारा जो असतो, जो विद्या प्रदान करतो, जो ज्ञान प्रदान करतो, तो सुद्धा आपला तिसरा पिता आहे, वेदाध्यापन शिकवणारा, उपनयन करणारा. आणि चौथा जो आहे, जो शरीर उत्पन्न करतो, म्हणजे स्त्री पुरुष यांच्या संयोगाने जे शरीर उत्पन्न होतं तो एक पिता, वीर्य प्रदान करणारा एक पिता. असे हे 4 पिता एका जन्मलेल्या बालकाला सांगितलेले आहेत. पण देव म्हणतो हे चौघेही सावत्र जाण, हे चौघेही सावत्र जाण, त्याचा सख्खा पिता मात्र पाचवा, जो त्याच्या मरणाची भीती काढून टाकतो आणि जो भगवंताशी जोडतो, तो पाचवा पिता म्हणजे सद्गुरू. असा हा सख्खा बाप जाण असं देव ठिकाणी सांगत आहे. बाकी मागील चौघे सावत्र बाप असं देवानी शब्द वापरलेला आहे. म्हणून 4 जण जे आहेत हे सावत्र पिता आहेत, परंतु जो आपल्या जीवाला शिवाशी जोडतो, जो आपल्याला भगवंताशी जोडण्याचं काम करतो, जो आपली मरणचिंता संपवतो, असा व्यक्ती म्हणजे खराखुरा सख्खा पिता आहे आणि त्यालाच सद्गुरू असं म्हटलं जातं. आणि तो पाचवा बाप आपला आहे असं देव या ठिकाणी सांगत आहेत. म्हणून आपण सद्गुरू हेच सर्वात महत्त्वाचे, सबसे बडा गुरु, म्हणून गुरु से बडा गुरु का नाम और काम हे वाक्य आपण नेहमी लक्षात ठेवायचं आणि सद्गुरूंच्या प्रती पूर्ण श्रद्धा आपल्या मनामध्ये असली पाहिजे.